शरद पवार. मागच्या काही वर्षात शरद पवार यांच्या वाढदिवसाचं खास वैशिष्ट्य दिसतं. यंदाचा 84वा वाढदिवस शरद पवार यांनी अनेक संकटं पाहिली आहेत, तर काही जण त्यांना क्राईम सिरीज मॅनेजर म्हणतात. ते नेहमीच बेरजेचे राजकारण करत आले आहे. नाव ऐकलं की महाराष्ट्राचं राजकारण डोळ्यासमोर येतं. त्यांच्या अनुभवापासून ते डावपेचापर्यंत त्यांचं व्यक्तिमत्व राजकारणाला एका वेगळ्या उंचीवर नेतं. पण शरद पवार यांचं वैशिष्ट्य नक्की काय आहे? ते एवढं वेगळे काय करतात की विरोधकांनाही त्यांचा आदर करावा लागतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधायचा आपण प्रयत्न करू. या व्हिडिओत तुम्हाला मिळेल शरद पवार यांच्याबद्दल संपूर्ण माहिती, त्यांची राजकीय शैली आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राजकीय क्षेत्रातील एक वेगळीच गोष्ट. तर शेवटपर्यंत पहा. मागच्या काही वर्षात शरद पवार यांच्या वाढदिवसाचं खास वैशिष्ट्य दिसतं. राजकीय क्षेत्रातील प्रत्येकजण त्यांना शुभेच्छा द्यायला धडपडतो. यंदाचा 84वा वाढदिवस संसदेतच त्यांचा वाढदिवस साजरा झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदीपासून ते अजित पवारपर्यंत सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. याचा अर्थ काय? काहींच्या मते हा त्यांचं महत्त्व अधोरेखित करण्याचा एक मार्ग आहे, तर काहींना वाटतं की हे राजकीय स्वार्थाचं उदाहरण आहे. तुम्हाला काय वाटतंय, हे असंच होतं का? कारण शरद पवार हे एक अनुभवी नेता आहे, त्यांना कोणत्याही गटाचा पाठिंबा मिळू शकतो. मंडळी, शरद पवार यांनी अनेक संकटं पाहिली आहेत आणि सोडवलीही आहेत. त्यांचं सहकार क्षेत्रातील योगदान किंवा शेतकऱ्यांसाठीचा लढा ते नेहमीच चर्चेत राहिले आहे. उदाहरणार्थ, पुण्यातील काही भागात दुष्काळ होताना त्यांनी त्या भागात त्वरित पाणी पुरवठा केल्याची घटना अनेक जण सांगतात. शिक्षण क्षेत्र, सहकार आणि ग्रामीण विकासातही त्यांचं मोठं योगदान मानलं जातं. तरीही याबाबत मत विभागली जातात. काही जण म्हणतात ते फक्त मोठ्या घोषणेपुरते मर्यादित असतात, तर काही जण त्यांना क्राईम सिरीज मॅनेजर म्हणतात. शरद पवार यांची एक ओळख अशी आहे की ते नेहमीच बेरजेचे राजकारण करत आले आहे. 1999मध्ये काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करणे, 2004 ते 2014पर्यंत काँग्रेससोबत युतीत सत्ता सांभाळणे, 2019च्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार तयार करणं, त्यांचा हा फॉर्म्युला नेहमीच कार्यान्वित आला. मात्र याबाबत एक वाद आहे. काहींच्या मते ही प्रामाणिक राजकीय बांधिलकी नसून केवळ सत्ता राखण्याची युक्ती आहे. तुम्ही याबाबत काय विचार करता? शरद पवार यांची भाषणशैली ही अतिशय अचूक असते. त्यांच्या छोट्या छोट्या वाक्यांनी मोठा संदेश दिला जातो. उदाहरणार्थ, छत्रपतींनी पेशवे नेमले, आता पेशवे छत्रपती नेमत आहेत.
या विधानाने त्यांनी संभाजीराजेंबाबत संदेश दिला होता. 2019मध्ये एका सभेत त्यांनी भाजपवर साधलेल्या अनेकांच्या भावना बदलल्या. काही जण म्हणतात त्यांच्या वाक्यामुळे त्यांना चाणक्य म्हणायला हवं, तर काही जण याला राजकीय डावपेच म्हणतात. शरद पवार यांचं आयुष्य हे राजकीय डावपेच, अनुभव आणि नेतृत्व याचं उत्तम उदाहरण आहे. पण त्यांची राजकीय शैली काहींना धोरणात्मक वाटते, तर काहींना त्यात नैतिकतेचा अनुभव वाटतो. म्हणून प्रश्न तुम्हाला विचारतो की शरद पवार यांचं नेतृत्व महाराष्ट्रासाठी चांगलं आहे का, की राजकारणासाठी? तुमचं मत नक्की सांगा. राजकारण कोणाचंही असो, महाराष्ट्राचं हित सगळ्यांचं ध्येय असायला हवं. धन्यवाद.